नारायण. विठ्ठल बिरदेव दादा गरुड घोड्यावर स्वार, देवाजीची सेवा मांडली गरडाच्या पत्रीवर. देवाजीच्या अंगावर सवर्णाची कांबळ, पूजा होते देवाजीची सांज सकाळ. घाटाने दुपारती पंचारती लावून वात, दुपारत फिरते रावळाच्या भोवत. उदानी कापराचा झाला तांब्या जाळ, विनविती देवा तुझला मी पुजाऱ्याचा बाळ. विठ्ठल बिरदेवाचा वरद हाय माझ्या शिरावर, वेळ लावू नकोस डिंब्या थाप मारी ढोलावर. रान मांडल मांडल सोयारान कुणाला कुणाला. हरीच्या देवाला देवाला नवऱ्या माझ्या हरीला हरीला. हरिहर जोड्याला जोड्याला विठ्ठल बिरू दोघाला दोघाला नारू माझ्या गावड्याला गावड्याला गणेशाच्या पुतळ्याला पुतळ्याला. नारू माझ्या गावड्याला गावड्याला फुल माझ्या स्वामीला स्वामीला. अन तुळशीच्या देवाला देवाला गावातल्या धन्याला धन्याला कलेश्वर देवाला देवाला कलेश्वर देवाला देवाला. सुवंतीच्या बाळाला बाळाला मायवाच्या बंधूला बंधूला व, रमाबाईच्या पतीला पतीला व, वन काशी लिंगाला लिंगाला. वन काशी लिंगाला लिंगाला व, वासी अवघड कानाला कानाला व, सीता माळी रायाला रायाला व, तरी अवघ्या संताला संताला. बाळू मामाला मामाला व, श्री बाळू मामाला मामाला व, रोज या गावाला गावाला व, पालखील्या देवाला देवाला. डायूर कानाला कानाला व, वंदनी करून करून व. जातो माझ्या मार्गाला मार्गाला व, वरणी सूर्या जाग्याला जाग्याला व, पुढे गेली गावाला गावाला व, दुनियाच्या देवानी देवानी व. गुडियाच्या देवानी देवानी व, काय केलं नवाल नवाल व, रामायाच्या रातीला रातीला व, गरड या घोड्याच घोड्याच. दोघ द्याव जोड्यात गरड या घोड्यात, पांड्या दादा वारूत, पांड्या दादा वारूत. गंगनी रुळा उडवत, गंगनी रुळा उडवत, आलं कोट निघून या उंबरीच्या रानाला.
गिरीच्या रानात बुदनूरचा बाळव मेंढ्या होता राखत, मेंढ्या होता राखत. बुदनूरच्या बाळानं दुनियाच्या देवाला नेतरान पाहिलं, नेतरान पाहिलं. कुळियाचं कुळसामी वडलाच द्यावं, यावं आलं चालून, यावं आलं चालून. दुनियाच्या देवाला बोलायला लागल, सांगायला लागल, बोलायला लागल. कुळियाचं कुळसामी वडलाच द्यावं, आला साया मेंढ्यात, आला साया मेंढ्यात. मेंढ्यामध्ये येवावं, मेंढ्यामध्ये येवावं, दूध माझं नेवावं, दूध माझं प्यावावं. जोडीच्या देवाने रामा बरका रामाच्या रात्रीला जसं गरड घोड्याच्या मेका घातल्या बरका, गरड घोड्यावर दोघं द्याव जोडीचं बरका, गरड घोड्याचं रंगीत भाल्याचं बांड्या वारूचं द्याव गंदी धुळा उडवत निघून चाललं त्यात्री जाग्याला.
जोडीचा देव कंदी डोळा उडवत आलं कोणत्या जाग्याला निघून त्या जाग्याला.
मावळ त्या बाजूला आणि हुकिरी रायबागच्या रानाला बुदनूरचा बाळ आला होता चारणी करायला. चारत्याल्या जाग्याला बरं का जोडीच्या देवानं नेत्रानं पाहिलं, कुळीचं कुळसामी वडलाचं देव निघून आल्या बरं का आपल्या मेढ्यात त्या वेळेला.
असं बुधनूरचा बाळ लागला होता बोलायच्या जाग्याला.
या बरं का जोडीच्या देवाला आपल्या मेंढ्यात न्यावं आणि बरं का दूध घ्यावं बरं का, दूध पाजावं असं बरं का त्या बाळानं विचार केला. स्वतः जाई पिंडाला लागला होता जोडीच्या देवाला बोलायच्या वेळेला.
मामा, काय लागला होता ते बुधनूरचा बाळ जोडीच्या देवाला बोलायला?
बोलाई बोलाई लागला, सांगाई सांगाई लागला. माझं दूध या पेवावं, माझं दूध या पेवावं.
जोडीच्या जोडीच्या देवाला केला या विचार मनाला. भगत जोडाई पाहिजे, भगत जोडाई पाहिजे. भगत तोडायचा नाही, भगत तोडायचा नाही. बुलून बुलून कायावर मेंढ्यात मेंढ्यात गेल्या. सरगी धरली हाताला मेंढ्या लागला पिळायला. जोडीच्या देवाला प्यायला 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 दिला. जोडीच्या देवाने देवाने मेशीचं सोलन केलं. बाळाला होता बोलायला, बाबा रे का माझ्या मेंढ्यात आलायचा, दूध प्यायचा आणि मग पुढे जायचा असं म्हटल्यानंतर त्या वेळेला
आणि बुधनूरचा बाळ लागला होता मेंढ्यामध्ये जाऊन चरबी दरबारात आला त्या जाग्याला.
भक्त पाहिजे जोडायला, भक्त तोडायचा नाही असा विचार केला धुडीच्या देवाने स्वतः ध्यायी पिंडाला. त्या वेळेला निघून गेलं त्या बुधनूरच्या बाळाच्या मेंढ्यात. त्या वेळेला त्या बुधनूरच्या बाळानं सरगी धरली हाताला, मेंढ्या लागला होता पिळायला. काढलेलं दूध का धुडीच्या देवाला काय दिलं त्या वेळेला.
आणि मिशीचं स्वप्न केलं जोडीच्या देवाने त्या जाग्याला.
विचार पडला पंढरीच्या नाथाला, कधी बरं का वल्ल दूध भक्षण केलं नाही या ध्यायी पिंडाला, कसं दूध प्यायचं म्हणून लागला होता जेव्हा बिरापाला बोलाय त्या वेळेला.
बोला याला
या लागला व, सांगायला या लागला व, देव माझा या बिरापा व, विठ्ठलाला या बोलला. पाहिजे जोडायला व, भगत पाहिजे जोडायला व, दूध पाहिजे भक्षण व, भक्षण दया करायला.
या देवानी व, दूध बघाया पेऊन व, अर्प तिरपती झाल्यात व, अर्प तिरपती झाल्यात व. तिरपती भाऊन व, बघाया देवानी व, दुराच्या या बाळाला व, शिरी हात या ठेवला व. दूध या बाजला व, उकिरीच्या या रानात व, दुसरं आम्हाला दूध यावं, दूध बघाया पाजायचं. महिमा वाढ महिमा वाढ त्या जाग्याला व, बोलायला या लागलं व, सांगायला या लागलं व. ज्या देवाने बरं का जसं दूध प्यालं त्या वेळेला अरे लागलं होतं बोलायला बाबा रे बरं का. पहिलं दूध उकिरीच्या रानाला पाजलास त्या वेळेला, दुसरं दूध बरं का आमचा जिथं महिमा वाढल त्या जाग्याला दुसरं दूध पाजायचं त्या वेळेला.
असं मामा जोडीचं द्यावं लागलं होतं या बुद्धूरच्या बाळाला बोलायला.
जोडीच्या देवाने बरं का त्या बाळाच्या श्री हात ठेवला आणि लागलं होतं सांगायला बाबा रे गरड घोड्याचा माग काढायचा, 11 महिने संसार करायचा, 12व्या महिन्यात बरं का त्या गरड घोड्याच्या मागानं बरं का दुसरं दूध पाजायला यायचं त्या वेळेला.
असं जोडीचं द्यावं लागलं होतं या बुद्धूरच्या बाळाला बोलायला.
बोलायला लागलं व, सांगायला लागलं.
लागलं, बोलायला लागलं व सांगायला लागलं. दोघं देव जोड्याचं व गरड या घोड्याचं, रंगीत या बाल्याचं व माझ्या बाबा वारूच. धुळा उडवत मावळ्या त्या बाजून. अरे आलं कुठं निघून या, आलं कुठं निघून, वडगुलाच्या कुडीला या वड्याच्या दराला. दुनियाच्या देवाने गरड या घोड्याच्या मेका त्यांनी मारल्या या मेका त्यांनी मारल्या. लगेच शिवार शिवार लागलं न्याळायला. गुडियाच्या देवाला गुडियाच्या देवाला मिठू बिरू दोघाला मिठू बिरू दोघाला. शिवाराल मनाला शिवाराल घेणाला, शिवाराल मनाला गा शिवाराल घेणाला. जसं बरं का जोडीच्या देवाने गरुड घोड्याच्या मेका मारल्या त्या वेळेला त्या ब्रिका लागलं होतं स्वतः त्याही पिंडाचा विचार कराय त्या वेळेला.
आणि जोडीचा देव काय लागलं होतं मामा बोलायला.
हे सदलग्याचं शिवार लागलंय गार दिसायला, त्या गावाचा धनी मालक कोण आहे पाहिजे बघायला. पण जोडीच्या देवाने वड्याच्या दरडाला गरुड घोड्याच्या मेका मारल्या त्या वेळेला.
आणि जोडीचा देव काय लागलं होतं एकमेकाला बोलायला.
जायाचं निघून बर का सदलग्या गावाला म्हणून बर का जोडीच्या देवाने बर का सदलग्याच बर का गाव गाठलं त्या वेळेला.
आणि सदलग्याचं जाऊन त्या जाग्याला
जोडियाच भगवान जोडियाच या भगवान. जाता जातान गेलं कुठे आणि कोण. सदलग्या गावाला सदलग्या गावाला.
शमन्या मीर साहेबाच्या रे साहेबाच्या दर्ग्याला. दर्ग्याला या जाऊन, या दर्ग्याला या जाऊन. बोलायला लागेल देव सांगायला लागेल. शमन्या मीर साहेबाच्या धुडियाच्या देवाला. नेत्रान पाहिलं, नेत्रान पाहिलं. गरीबाया धुळ्यावर गंगा कशी वाहिली. द्यावं लागलं बोलायला शमन्या मीर साहेबाला. सदल या गावाला, सदल या गावाला. गरड घोडा बांधायला रे जागा पाहिजे आम्हाला. देवीच्या देवाने विचार केला स्वतः द्याई पिंडाला. देव निघून गेला बरं का त्या शमन्या मीर साहेबाच्या दर्ग्याला. नेत्रानं लागला होता बघायला बाबा रे. जोडीच्या देवाला लागला बघायला. देवा कसं काय आला येणं केला सा गरीबा दुबळ्यावर कशी गंगा वाहिली त्या वेळेला.
असा शमन्या मीर साहेब लागला होता जोडीच्या देवासनी बोलायला.
तिचं देवाला आलं बोलायला, बाबा रे आमचा गरड घोडा बांधायला जागा पाहिजे आम्हाला, म्हणून आलोय तुझ्याकडे. शमन्या मीर साहेबाला लागलं देव बोलाय त्या वेळेला.
त्या जोडीचा भगवान लागला होता शमन्या मीर साहेबाला बोलायला.
बोलायला लागल, सांगायला लागल, शमन्या मीर साहेब बोलायला लागला. मी बी मग अंगाचा अंगाचा या नसून माझी वडील बहीण, माझी वडील बहीण. आला जुगुळ गावाला मासावळ बहीण, आला जुगुळ गावाला मासावळ बहीण. बहिणीचा विचार विचारया घेतल्या घेतल्या या शिवाय कुठलंच काम करत. काम नाही करत असं मग बोलून शमण्या मीर साहेबान पिंपरीच्या पानावर. पिंपरीच्या पानावर गंजनीच्या काडीन लकुटाया लिवला, लकुटाया लिवला. कर्नाटक भागात, कर्नाटक भागात द्याव दोघ आल्यात, जागा लागल्या मागायला. जसं बरं का त्या जोडीच्या देवाने त्या शमण्या मेरे साहेबाला आला रे बोलायला, बाबा रे बरं का गरड घोडा बांधण्यासाठी बरं का जागा पाहिजे आम्हाला, म्हणून आलोय तुझ्याकडे त्या वेळेला.
आणि शमण्या मीर साहेब लागला होता जोडीच्या देवासनी काय बोलायला.
बाबा रे बरं का माझी वडील बहीण बरं का मासावळ गावाला ना त्या त्या वेळेला त्या वडील बहिणीचा विचार घेतल्याशिवाय कुठलंच काम मी करत नाही त्या वेळेला.
असं लागला होता चिमण्या मीर साहेब जोडीच्या देवासनी बोलायला.
जोडीच्या देवासनी जसं बोला नाही बरं का पिपरीच्या पानावर गजनीच्या काडीने लकुटा लागला होता लिवायला, त्या लकुट्यामध्ये मजकूर लागला होता सांगायला. कर्नाटक हातीचं दोन देव आल्या आणि गरड घोडा बांधायसाठी जागा लागल्यात मागायला, आका जागा द्यायची का नाही सांग मला त्या वेळेला.
बोलायला
लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, लागला, सांगायला लागला. मीर साहेबाने दिवल्याला लकुटा, दिवल्याला लकुटा, लकुटा वाऱ्याच्या वेगाने. उगावत्या बाजूला, उगावत्या बाजूला, अलग जुळ गावाला, गावाला आलास जुगुळ गावाला. काटोबाऱ्या रातला कोंबड्याच्या बांगला, काटोबाऱ्या रातला रातला कोंबड्याच्या बांगला. लावता लकुटा लिवला, लिवल्याला लकुटा वाऱ्याच्या वेगाने सोडला, सोडल्याला लकुटा पाटोपाऱ्या रातला आलाच जुगुळ गावाला. मासाव बहिणीच्या दर्ग्याला जाऊन पडला त्या वेळेला.
आणि मासावळ बहीण दर्गा लागली होती लोटायच्या जाग्याला.
लोटत्याल्या जाग्याला नेत्रानं पहिला लकुटा लकुटा लागली होती वाचायला, परंतु स्वतः विचार केला मासाव बहिणीनं म्हणाला त्या वेळेला, जर बरं का या धनगरी देवाला जागा जर दिली तरी त्या वेळेला आपल्या बंधूचा महिमा कमी पडेल आणि बरं का या दोन देवांचा महिमा वाढेल त्या वेळेला.
असं मासावळ बहीण लागली होती बोलायच्या जाग्याला.
परंतु जुडीच्या जसं बरं का असणाऱ्या मासावर बहिणीनं विचार केला, स्वतः द्याही पिंडाला परत पिपरीच पान बरं का तोडून घेतलं आणि गजनीच्या काडीनं लकुटा कशी लागली होती लिवाय त्या वेळेला.
त्याला जुगुळ लागली होती लकोटा लिवायच्या जाग्याला.
श्रावण महिन्याला बरं का तानप्या दही कापून कंदुरी करतोय आणि बरं का रक्ताचा पाट माझ्या बरं का दर्ग्याला वाहतोय. तुम्ही बरं का लिंगायत देवस्थान तुम्हाला आमगळ नाही सोसणार, लिंगायत देवासनी आमगळ नाही सोसणार असा मजकूर घातला त्या वेळेला. आणि वाटाची लिगाड वाटण जाऊन दे असं लागली होती बरं का मासाव बहीण लिवाई त्या वेळेला.
असं मासावळ बहीण लकोटा लागली होती लिवायच्या जाग्याला.
लिवाई लेवाई लागला, लेवाई लेवाई लागला. लिवल्याला लिवल्याला लकुटा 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 सोडला. सदलग्या सदलग्या गावाला, सदलग्या सदलग्या गावाला. सोडल्याला सोडल्याला लकुटा नेत्रानं नेत्रानं पाहिला. शमण्या शमण्या मिरव, शमण्या शमण्या मिरव.
कुठा वाचायला गेला रे, कुठा वाचायला गेला. वाचल्याला वाचल्याला कुठा जोडीच्या जोडीच्या देवाला. अन माझ्या या वडील बहिणीचा जागा या जागा या द्यायला. अन द्यायला नकार हाई व, द्यायला नकार हाई व. असा बळीनं स्वतः विचार केला ध्याई पिंडाला, बाबा रे बरं का, या दोन देवाला जर जागा दिली आपल्या या सदल या गावाला तर बरं का आपल्या बंधूचा महिमा माग पडल, या दोन देवाचा महिमा वाढल त्या वेळेला.
अच्छा.